आपल्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे चहा पिऊन आणि कायमच हवा हवासा वाटतो तो म्हणजे चहा. चहा आपल्याला कुठेही दिसो तो आपल्याला थोडासा तरी प्यायची इच्छा होतेच. आता अशातच रेल्वेमध्ये एक चहा बनवणाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यामध्ये टॉयलेटमध्ये वापरल्या जाणाऱ्या हँड शॉवरचा वापर करून चहा बनवत आहे. तर नमस्कार मंडळी, मी धनंजय किल्लेदार आणि तुम्ही पाहतात आपल्या हक्काचं चॅनेल म्हणजेच Navin kaytar. भारतीय रेल्वेने प्रवास करणं अनेकांसाठी सोयीचं आणि आरामदायक वाटतं. लांबचा पल्ल्याचा प्रवासासाठी रेल्वे हा उत्तम पर्याय आहे. रेल्वेत अनेक सुविधा उपलब्ध असतात, ज्यामुळं प्रवाशांचा प्रवास सुखकर होतो. प्रवासादरम्यान चहा पिण्याची वेगळीच मजा असते. मात्र रेल्वेत मिळणाऱ्या चहाच्या गुणवत्तेबद्दल काही लोक नाराज असतात. रेल्वेत विकला जाणारा चहा कसा तयार केला जातो याबद्दल अनेक लोकांना काही माहीत नसते. नेहमीप्रमाणेच दूध, साखर, पाणी आणि चहाची पाने घालून चहा बनवला जातो असं लोक गृहीत धरतात. काही ठिकाणी त्यात मसाल्याचे पदार्थ सुद्धा टाकले जातात. मात्र एका व्हायरल व्हिडिओतून समोर आलेल्या प्रकारामुळे रेल्वेत मिळणाऱ्या चहाबद्दल वास्तव धक्कादायक ठरला आहे. या व्हिडिओमध्ये एक चहा विक्रेता चहा बनवताना एका टॉयलेट शॉवरचा वापर करत आहे आणि चहा गरम करण्यासाठी लाईट हीटरचा वापर करत आहे. अशा चुकीच्या पद्धतीने चहा बनवून लोकांना विकला जात आहे. हा व्हिडिओ बघून लोकांच्या मनामध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. प्रवाशांना रेल्वेतील अनधिकृत विक्रेत्याबद्दल सावधानता पोस्टरही लावले जात आहेत. भारतीय यात्री केंद्राने प्रवाशांना आवाहन केलं आहे की रेल्वेतील अनधिकृत विक्रेत्याकडून आता चहा घेणं टाळावं. व्हायरल व्हिडिओतून समोर आलेल्या प्रकारामुळे प्रवाशामध्ये जागरूकता वाढवण्याची आवश्यकता आहे. अशा विक्रेत्याकडून घेतलेल्या खाद्यपदार्थामुळे आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. रेल्वेने प्रवास करणारे लोक अनेक प्रवासी विशेषतः लांब पल्ल्याचे रेल्वेतून विकल्या जाणाऱ्या चहा नाश्त्यावर अवलंबून असतात. घरापासून दूर असल्याने त्यांच्याकडे कोणताही पर्याय नसतो. मात्र रेल्वेत विकल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थांची स्वच्छता आणि गुणवत्तेबद्दल प्रश्नचिन्ह आता उभं राहिलेलं आहे. अशा खाद्यपदार्थामुळे प्रवाशांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता वाढलेली आहे.
रेल्वे प्रवासात आरोग्याच्या दृष्टीनं विचार करण्याची आता गरज आहे. दररोज लाखो लोक भारतीय रेल्वेतून प्रवास करत असतात. प्रवासादरम्यान विकल्या जाणाऱ्या चहा आणि इतर खाद्यपदार्थांच्या गुणवत्तेबद्दल प्रवाशांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. रेल्वे प्रशासनाने यावर उपाययोजना करणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यात येईल आणि प्रवाशांचं आरोग्य सुरक्षित राहील. मंडळी, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Navin kaytar चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब मराठी माणसाला पुढे घेऊन जाऊ शकतो.